काल मुंबईमधील एकूण 3 लोकसभा मतदारसंघासाठी एकनाथ शिंदे यांनी आपल्या उमेदवारांची घोषणा केली. मुंबईमध्ये एकूण लोकसभेचे 6 मतदारसंघ येतात. या 6 पैकी महाविकास आघाडीचा जर का विचार केला तर त्या ठिकाणी ठाकरे गट 6 पैकी तब्बल 4 लोकसभेच्या जागा लढवत आहे, तर 2 जागा या काँग्रेसला आहे. महायुतीकडून अजूनही उमेदवारांची घोषणा होत नव्हती. काल त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी तब्बल 3 उमेदवारांची घोषणा केली. परंतु ज्या क्षणापासून एकनाथ शिंदे यांनी उमेदवारांची घोषणा केली त्या क्षणापासून मुंबईतील लोकसभेच्या जागेमध्ये महायुतीतील भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंसाठी free hit दिली आहे का अशी जोरदार चर्चा सुरू आहे. नेमकी ही चर्चा सुरू होण्यामागं नेमकं कारण काय आहे हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अनिल गैरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचा तेवढा. मुंबईतील एकूण 6 लोकसभेचा जर विचार केला तर त्या ठिकाणी ज्या 4 जागा ठाकरे गट लढवत आहेत त्या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदे नेमकी उमेदवारी कोणाला देणार याची उत्सुकता होती. परंतु काल त्यांनी जे उमेदवार घोषित केले तेव्हापासून ठाकरेंना मुंबईमध्ये लढाई ही एकतर्फी होते की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. त्या ठिकाणी एकूण 4 जागांचा जर विचार केला तर ठाकरे जे दक्षिण मुंबईची जागा लढवत आहेत त्या ठिकाणी त्यांनी अरविंद सावंत यांना उमेदवारी दिली. अरविंद सावंत हे मंत्री राहिलेले आहेत आणि ते ठाकरेंशी एकनिष्ठ सुद्धा आहेत. त्यांचा त्या ठिकाणी दांडगा जनसंपर्क सुद्धा आहे. त्यांच्या विरोधामध्ये नेमका उमेदवार कोण देणार याची जोरदार चर्चा होती. कदाचित ही जागा मनसेला देऊन त्या ठिकाणी मनसेचे बाळा नांदगावकर हे अरविंद सावंत यांच्या विरोधामध्ये उतरतील अशी ही चर्चा होती, मात्र ती आता फोल ठरली आहे. काही दिवसापूर्वी शिंदे गटामध्ये गेलेले त्या ठिकाणी देवरा हे त्यांच्या विरोधात उभे राहतील अशी ही चर्चा होती, मात्र ती ही चर्चा फेल गेली आणि ऐनवेळी अरविंद सावंत यांच्या विरोधामध्ये यामिनी जाधव यांना उमेदवारी दिली. आपल्याला माहिती असेल याच यामिनी जाधव यांचे जे पती आहेत यशवंत जाधव यांच्यावर काही दिवसापूर्वी ईडीनं धाड टाकली होती. त्यावेळेस यशवंत जाधव यांच्याकडे इतका पैसा आहे की तो मोजण्यासाठी किमान 2 दिवस तरी जातील अशी टीका किरीट सोमय्या यांनी केली होती. तसंच यामिनी जाधव यांच्यावरही भ्रष्टाचाराचे अनेक आरोप केले गेले आणि ज्यांनी आरोप केले तेच आता यामिनी जाधव यांचा प्रचार करणार आहेत. त्यामुळे यामिनी जाधव यांना मैदानामध्ये उतरवून एक प्रकारे अरविंद सावंत यांचा मार्ग हा मोकळा झालेला असल्याची ही चर्चा आहे. दुसरं जे काल उमेदवारी घोषित केली ती म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमची. ठाकरे गटाकडून मुंबई उत्तर पश्चिममध्ये अमोल कीर्तीकर हे मैदानात आहेत. त्यांची उमेदवारी जाहीर होऊन बरेच दिवस झाले. त्यांच्या विरोधामध्ये नेमका उमेदवार कोण असणार याचीही उत्सुकता होती खरी, परंतु त्या ठिकाणी काल एकनाथ शिंदे यांनी काही दिवसापूर्वीच ईडीच्या कारवाईच्या चर्चेमध्येच त्या ठिकाणी शिंदे गटामध्ये गेलेले रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिली. आता रवींद्र वायकर यांनी शिंदे गटामध्ये का प्रवेश केला हेही सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्यावर ईडीची कारवाई होती हेही आपल्याला माहिती आहे. आणि शिंदे गटामध्ये जात असताना ते एक प्रकारे असा माहोल त्यांनी क्रिएट केला होता की ते जोर जबरदस्तीने त्या ठिकाणी जात आहेत, आपल्याला Thackeray यांना सोडताना त्रास होतोय, अशी बरीच त्या ठिकाणी चर्चा झाली होती. परंतु आता ऐनवेळी रवींद्र वायकर यांनाच अमोल कीर्तीकर यांच्या विरोधामध्ये त्यांनी उतरवलंय. खरं तर रवींद्र वायकर यांच्यावर आरोप करणारे हे भाजपचे जे नेते होते तेच नेते रवींद्र वायकर यांचा आता प्रचार करतायत आणि त्यामुळे एकूणच जनमानसामध्ये रवींद्र वायकर यांच्याविषयी आता एक निगेटिव्हिटी तयार होताना दिसते आणि त्यामुळे रवींद्र वायकर हे खरंच अमोल कीर्तीकर यांना टफ देतील का याबाबत देखील शंका आहे. तिसरे जे उमेदवार आहेत ते आहेत राहुल शेवाळे. राहुल शेवाळे हे दक्षिण मध्य मुंबईमधून त्या ठिकाणी जे Thackeray यांचे उमेदवार आहेत अनिल देसाई यांच्या विरोधामध्ये मैदानात आहेत. राहुल शेवाळे यांच्यावरचे आरोप ते तर सगळ्यांना सर्वश्रुत आहेत. त्यांचा दुबई मॅटर हा सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी पक्षफुटीनंतर राहुल शेवाळे यांना ज्यावेळेस गटनेता म्हणून खासदारांचा नेमणूक केले त्यावेळेस सुद्धा दिल्लीतील काही भाजपच्या वरिष्ठांनी नाराजी व्यक्त केली होती आणि त्यामुळे त्यांना उमेदवारी देऊ नये असं भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांना सांगितलं होतं. तरी देखील एकनाथ शिंदे यांनी राहुल शेवाळे यांनाच मैदानामध्ये उतरवलं आणि त्यामुळं राहुल शेवाळे यांचा वैयक्तिक असा नेटवर्क त्या ठिकाणी नाही आणि त्यातच त्यांच्यावर झालेले आरोप हे वेगळ्या पॅटर्नचे आहेत आणि त्यामुळं ते अनिल देसाई यांच्या विरोधामध्ये कितपत टिकतील याबाबत मोठी शंका आहे. शेवटचा जो मतदारसंघ आहे जो Thackeray लढवत आहेत तो आहे ईशान्य मुंबई. ईशान्य मुंबईमध्ये Thackeray यांनी माजी खासदार जे राष्ट्रवादीमध्ये असताना जे खासदार होते ते संजय दीना पाटील यांना मैदानामध्ये उतरवलं. संजय दीना पाटील यांची उमेदवारी ही जाहीर होऊन बरेच दिवस झाले, मात्र तुम्हाला लोकसभा लढवायचे हा मेसेज संजय दीना पाटील यांना जवळपास वर्ष ते 6 महिने आधी त्यांना दिला गेला होता. त्यांची तयारी देखील भरपूर आहे. त्या ठिकाणी मागच्या वेळेस शिवसेनेची ताकद पाहता शिवसेनेला किरीट सोमय्या यांना विरोध केल्यानं त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पक्षाला उमेदवार हा बदलावा लागला होता. एकूणच त्यांची जर ताकद पाहिली तर त्यांच्या विरोधामध्ये भाजपनं गुजराती कार्ड खेळले आणि मिहीर कोटेचा यांना मैदानामध्ये उतरवलं. या मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध गुजराती अशी फाईट होण्याची शक्यता आहे. आता मेन मुद्दा हा येतो की इतर लोकसभेच्या मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांना उमेदवार बदलायला लावले. अगदी हिंगोली असेल, यवतमाळ, वाशिम असेल, या ठिकाणी जर भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांना उमेदवार बदलायला लावले, स्वतःच्या मर्जीचे त्या ठिकाणी उमेदवार एकनाथ शिंदे यांना द्यायला भाग पडलं. मग असं असताना मुंबईसारख्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं नेमकी अशी माघार का घेतली? अशा प्रकारचे उमेदवार जे की भारतीय जनता पक्षाला नको होते तेच उमेदवार देत असताना भाजपने त्यांना विरोध का केला नाही, यासारखे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. परंतु ही चर्चा एकीकडे होत असताना Thackeray गटाला मात्र मुंबईतील चारही किमान चारपैकी ज्या 3 जागा जे एकनाथ शिंदे यांच्या विरोधात त्या ठिकाणी उमेदवार आहेत त्या जागा म्हणजे एकनाथ शिंदे गटानं Thackeray यांना फ्री हिट दिल्याची ही चर्चा आहे. आता या फ्री हिटवर Thackeray गट चौकार लगावतो, षटकार लगावतो की फ्री हिट वाया जाते, हे तर 4 जूनला आपल्याला कळणार आहे. परंतु नेमकं तुम्हाला हे असंच वाटतंय का की मुंबईमधील आरोपाने घेरलेले जे उमेदवार आहेत त्यांनाच मैदानामध्ये उतरवून ठाकरेंचा मार्ग महायुतीनं एकदम सेफ केला आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.